राज्यात परतीच्या पावसाने चांगलाच हाहाकार माजवलेला आहे. यामुळे अनेक गावे पाण्याखाली गेलेली असून नागरिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. त्यातच शेतीचे अतोनात नुकसान झाल्यामुळे बळीराजा हवालदिल झालेला आहे. अशा परिस्थितीत हा पाऊस लवकरात लवकर कमी हो अशी अनेक लोक प्रार्थना करीत आहेत. मात्र आता हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात परतीच्या पावसाचा मुक्काम आणखीन वाढण्याची शक्यता आहे. उद्या सोमवारी पुन्हा बंगालच्या उपसागरात मागील आठवड्यासारखा कमी दाबाचा पट्टा तयार होत असल्याचे संकेत असून त्यामुळे पुढील आठवड्यात देखील राज्यात सर्वदूर पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाने अक्षरशः हाहाकार माजवलेला आहे. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. बळीराजा संकटात असतानाही अद्याप कुठल्याही मदतीची घोषणा केंद्र किंवा राज्य सरकारकडून करण्यात आलेली नाही. अशातच आता आणखी मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. पावसामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये शेतीचे अतोनात नुकसान झालेले आहे. नदी नाल्यांना आलेले पूर आणि भिंती कोसळून काही नागरिकांचे बळी गेलेले आहेत. त्यातच आता सोमवारी पुन्हा बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार होत असल्याची चिंता वाढलेली आहे. महाराष्ट्रावरून नुकताच गेलेला कमी दाबाचा पट्टा सध्या गुजरातकडे सरकलेला आहे. त्यामुळे राज्यात पावसाचा जोर कमी झालेला आहे. आता 18 ते 21 ऑक्टोबर दरम्यान तमिळनाडू, आंध्र प्रदेशी किनारपट्टी आणि तेलंगणामध्ये मुसळधार तर 20 ऑक्टोबरला अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. या पट्ट्याची तीव्रता आणि प्रवासावर महाराष्ट्रावरील परिणाम ठरू शकणार असल्याचे मत हवामान विभागाने व्यक्त केलेले आहे. सोमवारी महाराष्ट्रातील या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. सोलापूर, पुणे, सांगली, सातारा, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर, औरंगाबाद, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, उस्मानाबाद, लातूर. तर मंगळवारी सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर, औरंगाबाद, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद व संपूर्ण विदर्भ. आणि बुधवारी सोलापूर, औरंगाबाद, बीड, जालना, परभणी, लातूर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, उस्मानाबाद, संपूर्ण विदर्भ. राज्यातील या जिल्ह्यामध्ये पावसाचा हाहाकार माजणार आहे. पावसाने पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये अक्षरशः हाहाकार माजवलेला आहे. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. बळीराजा संकटात असतानाही अद्याप कुठल्याही मदतीची घोषणा केंद्र किंवा राज्य सरकारकडून करण्यात आलेली नाही. राज्य सरकारकडून पंचनाम्याचे आदेश दिले गेलेले आहेत. या पलीकडे काहीही शब्द सरकारकडून दिलेला नाही. अन्नदात्याला पूर्णपणे वाऱ्यावर सोडून दिल्यासारखी अवस्था राज्यात झालेली आहे, अशी शेतकरी पुत्रांची भावना आहे. कोकणात धान, मराठवाड्यात सोयाबीन, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात सोयाबीन, कापशी, ज्वारी, धान अशा पिकांना मोठा फटका बसलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, लातूर, उस्मानाबाद, बीड, जालना तसेच विदर्भात सुद्धा अनेक जिल्ह्यांना मोठा फटका बसलेला आहे.